नाही नाही सामन्याला सुरुवात होते. नाणेफेकीचा कौल झालेला आहे. सामन्याला सुरुवात झालेली आहे. पहिली चढाई मांडवा सागरी संघाच्या माध्यमातून समीर पारकर. दहा पाच दहा. समीर पारकर पहिली चढाई घेऊन दादर सागरी संघाच्या प्रांगणात बोनस घेण्याचा प्रयत्न, फेक बोनसचा अटेम्प्ट त्या ठिकाणी, रिक्त हस्ते माघारी परततोय. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक बारा दादर सागरी वॉरियर्स या संघाचा हा चढाईपटू पहिली चढाई घेऊन वॉक लाईन पार करून अंदाज घेतोय क्षेत्ररक्षणाचा. उजव्या कोपऱ्यातून चढाईला सुरुवात आणि एक सुंदर बॅक होल्ड त्या ठिकाणी पाहायला मिळतोय तो श्रीयोग चिंबुलकर. सुंदर असा बॅक होल्ड, एका गुणाने खातं खोललं जातंय ते मांडवा सागरी संघाचं. आणि अंश धोंडसेकरची चढाई यावेळेस जोरदार चढाई होती, परंतु मध्यरक्षकाने सुंदर असा डबल थाई होल्ड केला आणि त्याला जेरबंद केलंय. यावेळेस शुभम म्हात्रे सुंदर असा डबल थाय होल्ड, एक यशस्वी पकड. प्रत्युत्तरादाखल हितार्थ मडवी, जर्सी क्रमांक सात नागेश्वर आवास या संघाचा स्थानिक खेळाडू. सुंदर पददालित्य, कोपरा रक्षकाला रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, परंतु निष्फळ प्रयत्न ठरतोय. रिक्त हस्ते माघारी परततोय. प्रत्युत्तर दादर सागरी वॉरियर्स संघाचा हा चढाई बहादर जर्सी क्रमांक सात. यावेळेस दोन गुण या ठिकाणी प्राप्त होत आहेत. पुन्हा एकदा अंश धोंडसेकर पहिल्या चढाईमध्ये अपयशी ठरला होता, परंतु पाहायचं यावेळेस किक करण्याचा प्रयत्न, बोनस घेण्याचा प्रयत्न उजव्या कोपऱ्यामध्ये यावेळेस पाहायचंय किती गुण मिळत आहेत. एक गुण प्राप्त करतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दादर सागरी वॉरियर्स या संघाकडून जर्सी क्रमांक बारा. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न, रिक्त हस्ते माघारी परततोय. प्रत्युत्तर रितेश पेडवीचं, जर्सी क्रमांक अकरा. सावध पवित्र आहे. दोन्ही संघ आपण पाहिलं सामना चालू झाल्यापासून समसमान गुणावर आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. मांडवा सागरी तीन गुण, दादर सागरी तीन गुण. जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला हा चढाई बहादर किक करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यातून चढाईला सुरुवात केली होती, परंतु यावेळेस शुभम म्हात्रे याचा सुंदर असा डबल थाय होल्ड त्या ठिकाणी जेरबंद केलं जात आहे. अंश धोंडसेकर पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यातून चढाईला सुरुवात करतोय. पाचास एक अशी लढत. एक बलदंड देहयष्टीचा हा चढाई बहादर अंश धोंडसेकर रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक बारा बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न आहे त्या ठिकाणी. रिक्त हस्ते माघारी परतलाय. Third raid, do or die raid ज्याला आपण म्हणतो. सुंदर प्रयत्न आणि प्रयत्नामध्ये आपल्याला पाहायचं आहे पाहायचं आहे आणि यशस्वी पकड त्या ठिकाणी एक गुण मिळतोय तो दादर सागरी वॉरियर्स या संघाला. प्रत्युत्तर हा मध्यम देहयष्टी लाभलेला चढाई बहादर जर्सी क्रमांक दोन रिक्त हस्ते माघारी परतलाय. रितेश पेडवी पुन्हा एकदा.
सुंदर बॅक होल्ड त्या ठिकाणी कोपरा रक्षक जर्सी क्रमांक सात परिधान केलेला हा खेळाडू. सुंदर क्षेत्ररक्षण दादर सागरी वॉरियर्स या संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर आपल्याला पाहायला मिळतंय. दादर सागरी वॉरियर्स या संघाचा जर्सी क्रमांक बारा परिधान केलेला हा चढाई बहादर शुभम म्हात्रेची चढाई. त्रुटीत काळाचा अवलंब आहे. नाही सर, होईल मॅच, होईल. त्रुटीत काळासाठी सामना थांबलेला आहे. सामन्याला सुरुवात होते.
जर्सी क्रमांक बारा परिधान केलेला दादर सागरी वॉरियर्स संघाचा हा चढाई बहादर मांडवा संघाच्या प्रांगणात. थर्ड रेड आहे, do or die red. या चढाईवर गुण मिळवणं बंधनकारक आहे चढाई बहादराला, परंतु एक सुंदर डबल अँकल होल्ड त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. श्रीयोग चिंबुलकर, सुंदर अशी पकड, अंश धोंडसेकरची चढाई, बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि बोनस गुण त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक सात दादर सागरी वॉरियर्स संघाचा हा चढाई बहादर उजव्या कोपऱ्यातून चढाईला सुरुवात केलेली आहे. मध्यरक्षकाला किक करण्याचा प्रयत्न, अंश धोंडसेकरचा त्या ठिकाणी थाय होल्ड करण्याचा प्रयत्न फसलाय. एक गुण मिळतोय तो दादर सागरी वॉरियर्स या संघाला. प्रत्युत्तर समीर पारकर. समीर पारकर डाव्या कोपऱ्यातून बोनस प्राप्त करण्याचा प्रयत्न, निष्फळ प्रयत्न, रिक्त हस्ते माघारी परततोय. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक सात दादर सागरी वॉरियर्स संघाचा हा चढाई बहादर उजव्या कोपऱ्यातनं चढाईला सुरुवात केली आहे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न कोपरा रक्षकावर, टो टच करण्याचा प्रयत्न, रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर हितार्थ मडवी, जर्सी क्रमांक सात उजव्या कोपऱ्यातनं चढाईला सुरुवात केली, बोनस मिळवण्याचा प्रयत्न आहे. सातास एक अशी लढत आणि यावेळेस दोन गुण मिळत आहेत. दोन गुणांनी गुणसंख्या बदलते. मांडवा सागरी आठ गुण आणि दादर सागरी सहा गुण. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक बारा. वारंवार हा चढाई बहादर चढाया करतोय. मागील चढाईमध्ये त्याने एक गुण प्राप्त केला होता. पाहायचं या चढाईमध्ये कशा पद्धतीची चढाई त्याची असेल. सावध चढाई आहे, कोणती आक्रमकता त्या ठिकाणी पाहायला मिळालेली नाहीये. रिक्त हस्ते माघारी परततोय. प्रत्युत्तर समीर पारकरचं. पाचास एक अशी लढत. पाचच्या क्षेत्ररक्षणामध्ये गुण मिळवणं तेवढं सोपं नसतं, खोलवर चढाई करावी लागते, परंतु यावेळेस संयमी चढाई समीर पारकरची, रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक चार, थर्ड रेड आहे, do or die. गुण मिळवणं चढाई बहादरासाठी या ठिकाणी बंधनकारक आहे.
सातास एकाशी लढत, जबरदस्त डाईव्ह त्या ठिकाणी श्रीयोग चिंबुलकरची, एक गुण मिळतोय. मांडवा सागरी नऊ गुण, दादर सागरी सहा गुण. रितेश पेडवीची चढाई, जर्सी क्रमांक अकरा. संयमी चढाई, रिक्त हस्ते माघारी परततोय. मध्यंतरासाठी सामना थांबलेला आहे. मध्यंतरानंतर गुणफलक जर आपण पाहिला, मांडवा सागरी संघ नऊ गुण आणि दादर सागरी संघ सहा गुण, तीन गुणांची आघाडी मांडवा सागरी संघाच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळते मध्यंतरापर्यंत. रायगड जिल्हा पोलीस दल आणि समुद्र किनाऱ्यावर वास्तव्य करणारे रहिवासी यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी हा रायगड पोलीस दलाचा आणि पोलीस अधीक्षक मॅडम आंचल दलाल मॅडम यांचा एक स्तुत्य उपक्रम या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. रायगड जिल्ह्याला लाभलेला हा समुद्र किनारा आणि त्याची सुरक्षा करण्याची जबाबदारी रायगड पोलीस दलाची असल्यामुळे स्थानिक लोकांचं सहकार्य, मदत त्या ठिकाणी प्राप्त व्हावी यासाठी समन्वय साधण्यासाठी या कबड्डी स्पर्धेचं आयोजन रायगड जिल्हा पोलीस दलाच्या माध्यमातून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही स्पर्धा साखळी पद्धतीची स्पर्धा आहे. अशाच पद्धतीची स्पर्धा रेवदंडा, मुरुड, श्रीवर्धन आणि अंतिम लढती ज्या आहेत या साखळी स्पर्धेच्या त्या अलिबाग येथील वरसोली समुद्र किनाऱ्यावर होणार आहेत. अशा पद्धतीची ही स्पर्धा मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते. एका गुणाची कमाई दादर सागरी संघाच्या चढाई बहादराने केलेली आहे. प्रत्युत्तरादाखल आपण पाहतोय रितेश पेडवी, जर्सी क्रमांक अकरा, रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर दादर सागरी संघाकडून हा जर्सी क्रमांक बारा परिधान केलेला खेळाडू. ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न आणि दोन गुण त्या ठिकाणी प्राप्त करतोय तो जर्सी क्रमांक बारा परिधान केलेला चढाई बहादर.
अंश धोंडसेकर पुन्हा एकदा चढाईच्या मोर्चावर, डाव्या कोपऱ्यातून चढाईला प्रारंभ केलाय. बोनस मिळवण्याचा प्रयत्न आहे. मजबूत देहयष्टी लाभलेला हा चढाई बहादर यावेळेस मात्र धोका न पत्करता रिक्त हस्ते माघारी परततोय. प्रत्युत्तरादाखल आपण पाहतोय जर्सी क्रमांक सात. संयमी चढाई. मध्यंतरानंतर आपण पाहतोय सामना पुन्हा एकदा समसमान गुणांवर आलेला आहे. दादर सागरी संघ नऊ गुण, मांडवा सागरी संघ नऊ गुण. तिसरी चढाई do or die red आहे. अंश धोंडसेकरला या ठिकाणी पॉइंट मिळवावा लागणार आणि सुंदर अशी चढाई, चार गुणांची चढाई आपल्याला पाहायला मिळते अंश धोंडसेकर याच्या माध्यमातून. मल्टी पॉइंट रेड, चार गुण एका चढाईत प्राप्त केलेले आहेत. जबरदस्त अशी चढाई अंश धोंडसेकरच्या माध्यमातून. चार गुणांनी गुणांकन आपण पाहिलं. मांडवा सागरी संघाला चार गुण मिळाले एका चढाईमध्ये. तेरा आणि नऊ असं गुणफलक पाहायला मिळतोय. दरम्यानचा निर्णय काय आहे सर? एक गुण दादर सागरी संघाला. Jersey pulling. प्रत्युत्तर मांडवा सागरी संघाकडून अंश धोंडसेकर. मागील चढाईमध्ये मल्टी पॉइंट रेड आपण ज्याच्या माध्यमातून पाहिली, चार गुण एका चढाईमध्ये तब्बल त्याने प्राप्त केले होते. आता पुढल्या चढाईवर यावेळेस ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न, एक गुण मिळालेला आहे. एका गुणाने मांडवा सागरीचा संघ चौदा गुणांवर जाऊन पोहोचलाय, चौदा दहा. दादर सागरी संघाकडून प्रत्युत्तर जर्सी क्रमांक बारा. सातास एक अशी लढत आहे. बोनस गुण ऑन आहे त्या ठिकाणी, बोनस लाईन ऑन असणार आहे. बोनस करण्याचा प्रयत्न पाहायचा आहे, पंच त्याची कशा पद्धतीने दखल घेत आहेत. रिक्त हस्ते माघारी परततोय. पुन्हा एकदा तीनास एक अशी लढत, सुपर टॅकलची संधी दादर सागरी पोलीस ठाण्याच्या संघाला त्या ठिकाणी आहे.
समीर पारकर एक संयमी चढाईपटू रिक्त हस्ते माघारी परततोय. प्रत्युत्तर असेल दादर सागरी वॉरियर्स संघाचं. जर्सी क्रमांक चार वॉक लाईन पार करून आपल्या प्रांगणात परतलाय. तिसऱ्या चढाईची ते प्रतीक्षा करतायत. समीर पारकर पुन्हा एकदा वॉक लाईन पार करून तो सुद्धा आपल्या प्रांगणात परतलाय. आता तिसरी चढाई सर्वप्रथम दादर सागरी संघाकडून जर्सी क्रमांक बारा. या चढाईवर गुण मिळवणं बंधनकारक आहे आणि कोपरा रक्षकाला त्याने स्पर्श केलेला आहे. आपल्या प्रांगणात परतलाय एका गुणाची कमाई करून. आता चारास एक अशी लढत. पुन्हा एकदा अंश धोंडसेकर, do or die चढाई आहे. यावेळेस सुंदर पकड पाहायला मिळते. पुन्हा एकदा प्रत्युत्तर आपण पाहतोय जर्सी क्रमांक सात, पाचास एक अशी लढत. संयमी चढाई, रिक्त हस्ते माघारी परतलाय. पुन्हा एकदा प्रत्युत्तर समीर पारकरचं. दादर सागरी संघ बारा गुण, मांडवा सागरी संघ चौदा गुण. दोन गुणांची नाममात्र आघाडी मांडवा संघाकडे पाहायला मिळते. समीर पारकरची चढाई आहे, संयमी चढाई आहे. कोणती आक्रमकता त्या चढाईमध्ये दिसून येत नाहीये. रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तरादाखल जर्सी क्रमांक बारा. हा चढाई बहादर वारंवार चढाई करतो आणि यावेळेस मात्र जेरबंद केला जातोय. सुंदर पकड रितेश पेडवे आणि हितार्थ मडवी यांच्या जोडीच्या माध्यमातून.